नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. भारताच्या शहीद भूषणला लासूर येथे मानवंदना. दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, सहकार क्षेत्रातील युवा दिग्गज नेतृत्व सुनील पाटील गावंडे यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीद भूषण आठवले यांना दिली मानवंदना. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांची ग्राउंड रिपोर्ट. दिनांक 26 जानेवारी 2025 अर्थात 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त दर्यापूर तालुक्यातील लासूर येथे शहीद भूषण आठवले यांच्या स्मारकावर लासूर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी येऊन लासूर गावच्या प्रथम नागरिक सरपंचा सौ रंजनाताई अमोलराव जाधव व आर्मी जवान प्रदीप आठवले यांच्या हस्ते शहीद भूषण आठवले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झेंडावंदन केले. या प्रसंगी लासूर ग्रामपंचायतचे उपसरपंच, सर्व सदस्य तथा तलाठी मॅडम व गावातील प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे जे. डी. पाटील सांगळूदकर महाविद्यालय दर्यापूरच्या NCCच्या विद्यार्थ्यांनी शहीद भूषण आठवले यांना सलामी देत पुष्पचक्र अर्पण केले. या प्रसंगी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, सहकार क्षेत्रातील युवा दिग्गज नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे सुनील पाटील गावंडे यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीद भूषण आठवले यांना मानवंदना दिली. तेव्हा युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव नितेश वानखडे यांच्यासह बुद्धभूषण गवई, स्पर्धा परीक्षेचे तज्ज्ञ मार्गदर्शक मेश्राम सर, सुधीर डोंगरदिवे यांनी सुद्धा शहीद भूषण आठवले यांच्या स्मारकावर पुष्प अर्पण करून मानवंदना दिली. स्मारक समितीचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भारतभाऊ आठवले यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्प देऊन स्वागत केले व आभार सुद्धा मानलेत. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रशांत आठवले, श्रीकांत जामने, साहिल आठवले यांनी अथक परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची यथोचित सांगता करण्यात आली.